नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि मी नेहमीप्रमाणेच आवरून तयार झालेले आहे ड्युटीला जाण्यासाठी. टिफिन पॅक करून ठेवलेलं आहे. काय काय बनवलं आहे ते चला दाखवते. मटकीची भाजी बनवलेली आहे जेवणासाठी, ज्वारीची भाकरी आणि नाश्त्यासाठी ओट्स बनवलेले आहेत. कालच येताना मी बाजारातून हे पेरू आणले होते, तर अर्धा पेरू चिरून घेतला. झालेली आहे ड्युटीला जाण्याची. चला तर पटकन निघूया आता. बॅग वगैरे सगळं रेडी आहे. हॉस्पिटलमध्ये ड्युटी करून मी आलेले आहे घरी. आज जाताना मी जिमचे शूजच नेले नव्हते, त्यामुळे मी डायरेक्ट घरी आले, जिमला काही गेले नाही. घरी येऊन बघते तर nikhil व्यायाम करतायत, तर मी ठरवलं की आता आपण पण व्यायाम करूया. चला तर मग आधी व्यायाम करूया आणि नंतर भेटूया मग. Thank God मी लवकर घरी आले. बाहेर खूप मोठा पाऊस सुरू झालेला आहे. मस्तपैकी वर्कआउट केला आणि फ्रेश झाले. चहा ठेवलाय, तोपर्यंत जरा पाणी पिते. पावसानंतर बाहेर छान असं वातावरण तयार झालेलं आहे आणि आपला मस्त असा चहा पण बनवून तयार झाला आहे. व्यायाम केल्यानंतर चहा घेणं योग्य नाही हे समजतंय, पण काहीच करू शकत नाही, कारण दिवसभराचा एवढा काम वगैरे केल्यामुळे थकून गेलेलो असतो आणि मनातून पण इच्छा झालेली असते की चहाच प्यायचा आहे, तर दुसरं काही पिलं जात नाही. बाजारातून प्रोटीन बार विकत घेऊन खायचं म्हटलं तर एका प्रोटीन बारची किंमत पन्नास ते शंभर रुपयापर्यंत असते. तर मी ठरवलं की आपण घरीच प्रोटीन बार बनवायचा, त्यामुळे मी या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या बिया घेतल्यात, त्यामध्ये थोडेसे जवस, तीळ आणि चिया सीड्स घातलेत. हे सगळं छान भाजून घेतलं आणि मिक्सरला बारीक केलेलं आहे. या ठिकाणी मी खजूर आणि मनुके देखील गरम करून घेतलेले आहेत. आता हे मिक्सरला बारीक करायचे. सर्वच गोष्टी बाहेरून विकत आणण्यापेक्षा आपणच बनवायला शिकलं पाहिजे या मताची मी. लग्नाच्या अगोदर फारशी किचनमध्ये न जाणारी मी लग्नानंतर बऱ्याच गोष्टी बनवू लागली आहे. गोष्टी वेळ घेतात पण बदलतात. जरी आपल्याला काही येत नसेल तर वेळेनुसार आपण करायला लागतो. आता हेच बघा ना, पाऊस पडतोय तर बुट्टा खायला बाहेर कशाला जायचं, त्यापेक्षा मी घरीच मके भाजले. काय
ठीक आहे, ठसका लागल, ठसका लागल, खाऊन थांब.
काय करत होती नित्तू आता तू दाखव. नित्तू काय करत होती दाखव. आला.
अजून कोणाकोणाला बोलवते बाळ? बाळ कोणाकोणाला बोलवते मका खायला? बर. सांज झाली की घरात देवाला दिवा लावलाच पाहिजे, हीच वेळ असते घरात लक्ष्मी येण्याची. तर देवाला दिवा अगरबत्ती केलेली आहे. मी आणि आत्याच दिवसभरात घरातून बाहेर पडत असतो, इकडून तिकडून फिरून येत असतो, पण nikhil आणि नित्तूला घरातून बाहेर पडताच येत नाही. ते दोघं दिवसभर घरीच असतात. तर नित्तू आता म्हणते आई पाऊस उघडलाय बाहेर चल, तर तिला जाऊन बाहेरून घेऊन येतो फिरून जरा. काय ते काय आहे सांग मला. हा चावी? कुठली चावी दाखव, चावी दाखव कुठे नित्तू? अगं नित्तू उभं राहायचं नाही आता, पाऊस पडलाय ना, पाऊस चिखल असतोय सगळीकडे. हाय कर सगळ्यांना, हाय कर. आम्ही कुठे चाललो सांग? आता आम्ही पोहोचलेलो आहे विठ्ठलवाडीच्या मंदिरामध्ये. चला आता आतमध्ये जाऊया आणि देवाचं दर्शन घेऊया.
काय आहे हे? टेम्पल.
आजच्या जेवणात सर्वांसाठीच बनवलेलं आहे माडगं. खूप दिवसातून आज आत्यानी पीठ दळलेलं, त्यामुळे बनवलेलं आहे. या सर्वांनी जेवायला. जेवण करून झालं आणि नित्तूला काहीतरी खेळायचंय, तर म्हटलं चला एक गेमच खेळूया. तर आजच्या गेममध्ये आम्ही नित्तूच्या डोळ्यावरती ही पट्टी बांधणार आहे आणि नित्तूच्या समोर एक एक जण येऊन बसणार. तर तिने हात लावून चेहऱ्याला ओळखायचं आहे की ही व्यक्ती कोण आहे. तर बघूया नित्तू आता किती जणांना ओळखू शकते. आम्ही घरात तिघं जणच आहे, तर तिघांच्या मध्येच आम्ही ही गेम खेळणार आहे. नित्तू आलेली आहे आणि तिला आता गेमचे नियम सांगते. नित्तू, ही पट्टी तुझ्या डोळ्यावर बांधली जाणार आहे. तू एका जागी उभं राहायचं आणि तुझ्यासमोर आमच्यापैकी एक एक व्यक्ती येऊन बसणार, तर तू बरोबर ओळखायचं. हां ठीक आहे, आर you ready? आजी आता नित्तूच्या डोळ्यावर ही पट्टी बांधतील आणि कोणीही बोलणार नाही बरं का, तुझं तुला ओळखायचं आहे. बोललं की तुला कळेल ना कोण आहे ते.
गेमला सुरुवात करतोय. त्यानंतर कोणीच काही बोलणार नाही बरं का. एक एक जण फक्त येऊन बसणार तुझ्या समोर आणि तू हात लावून ओळखायचं कोण आहे ते. चालेल? Are you ready? Yes or no? Yes. हां थांब, काढायची नाही पट्टी. One two three start. काढायची नाही. कोण आहे तुझ्या समोर ओळख, हात लावून. कोण आहे? कोण आहे बाबू? मोठ्याने सांग. कोण? बाबा. Yes, correct. आता नेक्स्ट नंबर, नेक्स्ट नेक्स्ट ओळख कोण आहे? कोण? Yes, correct. कोण आहे बघ, ओळख ओळख, हात लावून ओळख, हात लावून ओळख. कोण? कुकू. कुकू नाही नाही, चुकीचं ओळखलं. नीट सांग कोण आहे. <laughs> चिटी पंखुडी. ए मजा आली का नीट तुला? छान छान छान. तू खूप छान ओळखलं तू सगळ्यांना. टाळ्या वाजवा नीतूसाठी सगळ्यांनी.
टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
एक नंबर तुझी कंबर हे चाल शिकी शिकी. नीट नीट. हां कसं कसं म्हण ना नीट तू. एक नंबर तुझी कंबर हे चाल शिकी शिकी. नीतू आत्ताच हे गाणं शिकले आणि कसं शिकले आम्हाला काही कळतच नाही. आम्ही तर घरात काही लावत नाही बहुतेक. आम आम्ही घरात नसताना ती मोबाईल वगैरे बघते ना, तेव्हा ती रीलमध्ये बघितलं असणार आहे. हां आता नीतू सगळ्यांना डान्स करून दाखवणार आहे. Are you ready? कोणता डान्स? छोटेसे बहीण भाऊ. हां, छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले हो, उद्याच्या जगाला उद्याच्या युगाला नवीन आकार देऊ, छोटेसे बहीण भाऊ.
उद्याला मोठाले हो. काय झालं? काय झालं नित्तू? काय झालं? नित्तूने सांडलेलं आहे पाणी. कोण पुसणार?
I do.
<laughs> मला नाही येत पुसता. सांडलं कोणी? मग तू पुसलं पाहिजे ना. बाबांना सांग. का? बाबांना सांग ना. तुला झोप आली? नित्तू सोबत गेम खेळून झाली, चॉकलेट खाऊन झालं, आता वेळ झाली झोपायची. नित्तूला झोपवलं पाहिजे, नाहीतर ती काय बारा वाजेपर्यंत एक वाजेपर्यंत झोपणार नाही. तर चला मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. काय झालं? हां, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना.